अगर पुनियाचा नमन माय तुझ्या चरणावरी देह वाहिला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला. पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या
येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला. आईला पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला.
आईला देवीला, आईला देवीला,
आईला देवीला, आईला देवीला.
पहिलं नमन माझ गणरायाला, पहिलं नमन माझ गणरायाला, पहिलं नमन अहो पहिलं नमन माझ त्या गणरायाला, गणराया त्या सरस्वतीला,
गणरायाच्या सरस्वतीला, गणरायाच्या सरस्वतीला.
ओ पहिलं नमन माझ गणरायाला, पहिलं नमन गणरायाला, गणराया त्या सरस्वतीला,
गणरायाच्या सरस्वतीला, गणरायाच्या सरस्वतीला.
पहिलं नमन माझ, पहिलं नमन माझ गणरायाला, अन गणरायाच्या सरस्वतीला. दरबारात आलो देवा ह्या डोळ्यानी सोहळा पाह्याला, तुमच्या दरबारात आलो देवा या दरबारात सोहळा पाह्याला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला. पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला. पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या
आईला देवीला, आईला देवीला,
आईला देवीला, आईला देवीला,
आईला ला, ला, देवीला, ला, ला, आईला
आईला देवीला, आईला देवीला.
दुसरं नमन, दुसरं नमन माझं शिवशंकराला, दुसरं नमन शिवशंकराला. अहो दुसरं नमन माझं त्या शिवशंकराला, शंकराच्या त्या माता पार्वतीला,
शंकराच्या माता पार्वतीला, शंकराच्या माता पार्वतीला.
दुसरं नमन शिवशंकराला, दुसरं नमन माझं शिवशंकराला, शंकराच्या माझ्या माता पार्वतीला,
शंकराच्या माझ्या माता पार्वतीला, शंकराच्या माझ्या माता पार्वतीला.
दुसरं नमन माझं शिवशंकराला, शंकराच्या माता पार्वतीला. ये जय. दुसरं नमन माझं शिव शंकराला, शंकराच्या माता पार्वतीला. पिंडीवरी आलो तुमच्या देवा मी दौला वाह्याला, अहो पिंडीवरी आलो तुमच्या बेल मी दौला वाह्याला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला, पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला, माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला.
हे माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला, पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला, माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला.
तिसरं नमन माझं खंडेरायाला, तिसरं नमन माझं खंडेरायाला, खंडेरायाला त्या म्हाळसाई सतीला,
खंडेरायाला त्या म्हाळसाई सतीला, खंडेरायाला त्या म्हाळसाई सतीला.
तिसरं नमन माझं खंडेरायाला, तिसरं नमन खंडेरायाला, खंडेरायाला त्या बानुगबाईला,
खंडेरायाला त्या बानुगबाईला, खंडेरायाला त्या बानुगबाईला.
तिसरं नमन माझं खंडेरायाला, म्हाळसाई सतीला त्या बानुगबाईला. दरबारात आलो देव भंडारा खोबरं वाह्याला, अहो दरबारात आलो देवा मी तुमच्या हो भंडारा खोबरं वाह्याला. पण माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला, पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला, माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला, पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला, माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला.
आईला देवीला, आईला देवीला,
आईला देवीला, आईला देवीला.
चौथं नमन माझं अंबाबाईला, चौथं नमन माझं अंबाबाईला, अहो चौथं नमन अहो चौथं नमन माझं त्या अंबाबाईला, आणि अंबाबाईला माझ्या माता येडाईला,
अंबाबाईला माझ्या माता येडाईला, अंबाबाईला माझ्या माता येडाईला.
अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या माता येडाईला, अंबाबाईला माझ्या माता येडाईला, आणि मांडर गावच्या माझ्या काळूगबाईला,
मांडर गावच्या माझ्या काळूगबाईला, मांडर गावच्या माझ्या काळूगबाईला.
मांडरगावच्या माझ्या काळूबाईला, मांडरगावच्या माझ्या काळूबाईला, सौंदतीच्या माझ्या येलुगबाईला,
सौंदतीच्या माझ्या येलुगबाईला, सौंदतीच्या माझ्या येलुगबाईला,
सौंदतीच्या माझ्या येलुगबाईला, अहो सौंदतीच्या माझ्या येलुगबाईला आणि वरखेडाच्या माझ्या लखागबाईला,
वरखेडाच्या माझ्या लखागबाईला, वरखेडाच्या माझ्या लखागबाईला.
अगं अवतार आली ग माये बसली तू ठाई ठाईला, अगं अवतार आली ग माये आई तू बसलीस ठाई ठाईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला, पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला, माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला.
नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, नमन माझे माझ्या माता पित्याला आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला,
आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला, आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला,
आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला, आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला आणि बसलेल्या साऱ्या या भक्तजनाला, बसलेल्या साऱ्या ह्या भक्तजनाला, बसलेल्या साऱ्या ह्या भक्तजनाला, बसलेल्या साऱ्या ह्या भक्तजनाला आणि स्टेजवरच्या ह्या कलाकाराला, स्टेजवरच्या या साऱ्या कलाकाराला. या खाण्यामध्ये अजय बाळाला गुण गायला, अजय या खाण्यामध्ये अजय बाळाला गुण गायला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला, पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडामाईला.